सांगोल्यात भाजपच्या शहराध्यक्षपदाच्या उमेदवारीला शेकाप आणि दीपक आबा साळुंखे पाटील गटानं दिलेल्या पाठिंब्यानंतर शिवसेनेनं या Mahayuti विरोधामध्ये आक्रमक भूमिका घेत चांगलेच राजकीय वातावरण हे पेटवलं होतं. Mahayuti विरुद्ध ShivSena असा सरळ सामना उभा ठाकल्यानं मतदानाचा दिवस म्हणजे निवडणुकीचा खरा धर ठरलाय. शहरामध्येही मोठ्या उत्साहामध्ये प्रतिसाद देत तब्बल सत्याहत्तर पॉईंट सत्तर टक्के मतदान हे नोंदवलं गेले. मतदानानंतर लगेचच कोण जिंकणार या एका प्रश्नावर शहरातील प्रत्येक चौक, हॉटेल आणि शहरांमध्ये गटामध्ये चर्चेला सिलसिला हा जोरदार सुरू झाला आहे. कोणत्या प्रभागामध्ये कोणाची गाठ कोणाशी बसले, कोण कोणाला आतून पाठिंबा देत राहिले, कोणत्या गटानं किती मतं घेतली, कुठे रुसवे फुगवे शांत केले तर कुठे त्याचा थेट परिणाम झाला, कोणत्या उमेदवारामुळे कोणाला फटका बसणार, पक्षीय राजकारणात कोणता उमेदवार चुकीचा लागला, अशा सर्व संयुक्त समीकरणांची सध्या नागरिक पातळीवरती ही चर्चा रंगत आहे. विशेषतः नगराध्यक्ष विशेषतः नगर परिषदेसाठी दुरंगी लढत आणि काही अपक्ष उमेदवारांनी निर्माण केलेली अनपेक्षित परिस्थिती याबाबत मतांची जातनिहाय व गटानुसार फोडणी देत अंदाज मांडले जात आहेत. मतांचं कोडं सोडवण्यासाठी दोन्ही बाजूने धडपड सुरू असली तरी अंतिम निर्णय मतपेट्या उघडल्यावरच समजणार आहे. पुढील काही दिवस शहरातील प्रत्येक पाऊलवाट, प्रत्येक गल्लीतला संभाषणाचा सूर आणि प्रत्येक राजकीय हालचाल फक्त एका दिशेनेच फिरताना दिसणार आहे. की नगरपालिकेची निवडणूक असली तरी तालुक्यातील मोठ्या नेत्यांची प्रतिष्ठा या निकालावर थेट अवलंबून आहे. शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी भाजपला दिलेला पाठिंबा आणि त्यांच्या विरोधात शिवसेनेचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी टाकलेला आक्रमक राजकीय डाव यामुळे सांगोल्याचं नवं समीकरण आकारलं जाणार आहे. त्यातच पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं तालुक्याकडे वाढलेलं लक्ष या सर्व घटकांमुळे प्रमुख नेत्यांची प्रतिष्ठाही पणाला लागल्याचं दिसून येत आहे. नगराध्यक्ष पदासह नगरसेवकांच्याही सर्व जागा आमची वृत्ती हे निश्चितपणे जिंकणार आहे. आम्ही सर्वांनी केलेलं एकत्रित काम, मतदारांनी दिलेला जोरदार प्रतिसाद, त्यामुळे हा विजय आमचाच असणार आहे. विरोधकांनी विकासाचे मुद्दे सोडून भावनिक करण्याचा प्रयत्न केला आहे, पण सूत्र मतदार या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा निश्चितपणे दाखवतील, असे आमदार बाबासाहेब देशमुख यांनी सांगितले. शहाजीबापू पाटील याबाबत बोलताना निवडणुकीत झालेल्या कृतीबद्दल मी आता बोलणार नाही, निवडणूक कार्यकर्त्यांची होती. आमच्या शिवसेनेला पॅनलला मतदारांनी भरघोस प्रतिसाद दिलाय. आमच्या विरोधात सर्वपक्षीय नेतेमंडळी एकवटले असले तरी जनतेचे हात जे हाती घेतलेल्या या निकीत आमचाच विजय होणार आहे. नगराध्यक्षासह नगरसेवकांचं बहुमत निश्चितच आमच्या बाजूने असणार आहे. या निवडणुकीमध्ये आमच्या कृतीला नागरिकांनी भरघोस प्रतिसाद देत मतदान केले. फक्त नगराध्यक्षच नाही तर आमच्या सर्व नगरसेवकांच्या जागाही निवडून येणार आहेत. कोणी कितीही दावे करू द्यात, मतमोजणी दिवशी आमचे सर्व उमेदवार निवडून आलेले दिसतील, असा विश्वास माजी आमदार दीपक साळुंखे यांनी व्यक्त केला आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजप व शिवसेनेला या दोन प्रमुख पक्षांचे उमेदवार समोर असताना आम्ही ज्या विरोधात लढत आहोत त्यामुळे एकूण राजकीय परिस्थिती पाहता दोघांच्या भांडणात आम्हाला लाभ होईल असं आम्हाला वाटत आहे. जागृत मतदारानं मतदानरूपी दिलेलं दान आम्हाला मतमोजणी दिवशी दिसून येईल, असे प्राध्यापक झापखे यांनी सांगितले.